कोणी हिनं नाही पाहिला बाई, आता तर केली बारकी नाही पाहिला हिनं जेजुरीचा लग्नाला बारा वर्ष झाले माझी राणी, लग्नाला बारा वर्ष झाले माझी राणी.
हे आहे ना बारकीनं.
उभे होत नसेल लेकरं ह्याला बी शं ए दीपक भाऊ तीन वर्ष फेल घालवलं ह्यानं बी. ह्याला बी सांगत होतो तिला जेजुरीला घेऊन जाऊ, त्याशिवाय होत नाही. आता झाले तीन वर्ष, याचं जागरण मीच घातलंय. लग्नाला बारा वर्ष झाले माझी राणी,
एकशे एक रुपये दिले पार्टीवर. धन्यवाद.
नाही
लग्नाला बारा वर्ष झाले माझ्या राणी, नाही पाहिला हिनं जेजुरीचा.
नाही. बँजो मास्तर दुसरं लग्न केलं, बाई मला भक्ती करणारी मिळाली.
हा होय
कसली मिळाली? ती ना देवाला माझ्या सोबत आमोशाला माझ्या सोबत आली.
हो
त्या जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेतलं आणि त्या देवाला मागणं मागितलं.
बरोबर आहे. का मागितलं देवा?
काय मागितलं?
ही जेजुरीचा भोळा खंडेराय आहे, भोळा साप.
हो
मनोभावे भक्ती केली
हा
आणि त्याला जर शरण जाऊन जर मागणं मागितलं मनोभावे भक्ती करून, तो भोळा सांब असल्यामुळे तुम्ही किती कोडो उघडाच्याही बघत नाही.
बरोबर आहे की?
त्यानं त्या माणसाला प्रसन्नच होतो. बघा ट्रायल करून बघा, पण मनोभावे भक्ती करून ट्रायल करा.
हो
तर हिथून उठ चालत घरी जाऊन माणसाला मला बी असलाच एक महादेवासारखा भेटावा, आधी भक्ती करून मग महादेव माग. पण मला बाई कशी भेटली? देवाची भक्ती करणारी भेटली. त्या जेजूरगडाला गेलो आणि त्या जेजुरीच्या खंडेरायाला मी दोघांनी नवस केला. मी काय नवस केला? हे जेजुरीच्या खंडेराया, मला जर मुलगा झाला तर या विष्णू वाघ्यासारखा वाघ्या सोडीन. थांब.
हे वाघ बाबा.
पण मी बायकोला विचारलं, बाई तू तीन तास झालं खाली मुंडी घालून बसली, तू देवाला काय मागणं मागितलं?
मागितलं.
काय मागितलं बाई तू सांग. जर माझ्या पोटी मूल झाला तर माझ्या नवऱ्यासारखा वाघ्या सोडीन.
मी म्हणलं वांग्यात सोडीन.
त्याच्या माईला ती वांगे हुडकाला म्हणून तर तुला इथं कांदे आणलं, तर तू बी वांगेच हुडकाला आलीस.
आहा
जर जर माझ्या नवसाला देवा तू पावला, जर मला पहिला मुलगा झाला तर माझ्या नवऱ्यावर वाघ्या सोडीन,
सोडीन म्हणलं वाघोबा
आणि जर मला मुर मुलगी झाली तर माझ्यासारखीच मुरळी म्हणून सोडीन.
सोडीन.
असं म्हणून जोडप माघारी आलं, घरी देऊन भक्तीला लागलं.
आलं.
काय केलं?
काय केलं?
घरात देवाला सजविला. घरात देवाला सजविला कशात कमी नाही केली मल्हारीने, कशात कमी नाही केली मल्हारीने, नाही पाहिला कोणी या आजीनं आजीनं आता बायको नाही म्हणणार, हिच त्यानं सोड चिठी अर्धा लिशी केली आहे. ह्या आजीनं नाही पाहिला. भक्ती केली, कशी केली? दररोज नेमानं झोपीतून उठायची, आंघोळ करायची, स्नान करायची आणि त्या देवाचा देवाला सजवायची, सारवून काढायची, त्या देवाचा देवा सजवायची.
हॅलो.
म्हणून ती जेजुरीचा देव प्रसन्न झाला आणि म्हणून हिच्या पोटी मुलगा झाला आणि ती वाघ्या म्हणून सोडला.
झाला म्हणले वाघोबा.
काय मला तसं बोला तुम्ही
सोमनाथ काटेकर या भक्ताने एकावन्न रुपयाची फरमाईश दिली तर पार्टी आभार आहे. त्यांचं म्हणणं आहे की खंडोबाची कारभारी झालीच पाहिजे, नक्कीच होईल. एवढा धागा झाल्याच्या नंतर.
असा का? लग्नाला बारा वर्ष झाले माझी राणी, लग्नाला बारा वर्ष झाले माझी राणी, नाही पाहिला जेजुरीचा
राणी
तू शगुन देते देवयाने तारी चला जाऊ दोघ सचिन गुरुजींच्या दारी. राणी तू शगुन देते देवयानी दारीत, चल जाऊ दोघ दीपक भाऊच्या दारीत. महेश आबू आले की जोडीने, महेश आबू माझ्या आले की जोडीने. साधे जोडीने नाही हा, कडवी निघाले तर जोडीनच आहेत सोबत माझ्या.
हॅलो, तुमच्या लग्नाला आयर दिलाय प्रधान महादेव कात्रे या भक्ताने सगळं एकावन्न रुपयाची फरमाईश दिली तरी पार्टी आभारी आहे.
नाही पाहिला, नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी, या गोमतीला भरते किती गणनाथ, म्हणतात लोक नऊ लाख पायरी घाट. या गोमतीला भरते किती गणनाथ, म्हणतात लोक नऊ लाख पायरी घाट. चल जोडीने पायऱ्या घेऊ चढून, चल जोडीने पायऱ्या. हिला लय वर लागले जोडीचे आता,
हा, जवळ जवळ यायले आता मग.
सारखंच बघलत बघलतच खेळायला लागली. नाही पाहिला तुला सोडचिठ्ठी झाली ना, आता नको खंदेवर हात टाकू. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी, जेजुरीचा वाणी, नाही पाहिला. बाई म्हणा ना.
आहा.